हाय फ्रेंड्स, माझं नाव नितीन आहे. माझं वय वीस एकवीस वर्षे आहे. मी शिक्षणासाठी एका शहरात आलो होतो. मी एक छोटी रूम भाड्यानं केली होती. दुपारपर्यंत माझं कॉलेज असायचं आणि दुपारनंतर मी घरी यायचो. माझ्या शेजारीच एक काकू राहत होत्या. त्या दिसायला खूप सुंदर होत्या. त्या मला खूप जीव लावायच्या. मी स्वयंपाक हातानेच करत होतो, यामुळे माझा स्वयंपाक तिला खूपच आवडायचा. तिने बनवलेली भाजी ती मला देत होती. त्या बदल्यात मी बनवलेली भाजी ती घेऊन जायची. तिचा नवरा बाहेरगावी कामासाठी गेला होता. तिच्याकडे अधूनमधून काही नातेवाईक यायचे आणि काही दिवस राहून जायचे. एक दिवस माझा मित्र मला भेटण्यासाठी आला आणि त्या काकूला पाहून म्हणाला, तू मजा करतो वाटतं, काकू तर दिसायला खूपच छान आहे. मी म्हणालो, तसं नाही रे, उलट त्या मला खूप जीव लावतात. शिवाय मी बनवलेला स्वयंपाक तिला खूपच आवडतो. तू जे समजतोस तसं काही नाही, कारण त्या माझ्यापेक्षा वयाने खूप मोठ्या आहेत. मी असं सांगितल्यावर त्याने तो विषय डोक्यातून काढून टाकला आणि माझ्याशी अभ्यासाविषयी चर्चा करू लागला. एके दिवशी त्या काकूंना मी विचारलं, काका कधी आलेले दिसत नाहीत? ती म्हणाली, त्यांचे काही विचारू नकोस, फालतू माणूस आहे तो. माझ्यासाठी घरात बायको असताना माझ्यासारखी घरात बायको असतानाही त्यांनी दुसरी बाई आणली होती, म्हणून मी त्या दोघांनाही घरामधून काढून दिलं आहे. तिच्या नवऱ्याविषयी तिने आज सारं काही सांगितलं, खरं सांगितलं होतं. यामुळे मलाही ते खरं वाटत होतं. एके दिवशी मी लवकर स्वयंपाक केला आणि लवकर झोपी गेलो, कारण अभ्यासासाठी मला उठायचं होतं. रात्री अकरा वाजता मला जाग आली आणि एक पुस्तक घेऊन मी वाचू लागलो होतो. तेवढ्यात मला काकूच्या घरातून खूपच विचित्र आवाज ऐकू आला, जो मी सांगू शकत नाही असा तो आवाज होता. माझा दरवाजा लावलेला असतानाही एवढा मोठा आवाज कसा, असा प्रश्न मला पडला होता. म्हणून मी दरवाजा उघडला आणि तिच्या घराकडे हळूहळू जाऊ लागलो. मी जसं जसं जवळ जात होतो तसा मला मोठा आवाज ऐकू येऊ लागला होता. त्यांचा दरवाजा लावलेला होता, म्हणून मी खिडकीजवळ आलो तर खिडकी उघडीच होती आणि खिडकीमधून विचित्र आवाज ऐकू येऊ लागला होता. हळूहळू चोर पावलांनी मी खिडकीजवळ गेलो आणि डोकावून पाहिलं तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्या काकूंना एक जाड पुरुष काहीतरी करताना मला दिसत होता. त्यामुळे त्या विचित्र आवाज काढत होत्या आणि रात्रीच्या शांत वर्णा वातावरणात तो आवाज स्पष्टपणे कानी पडत होता.
मी जास्त वेळ तिथे थांबलो नाही. लगेच माझ्या रूमजवळ आलो आणि पुस्तक हातात घेऊन वाचू लागलो. पण पण तो आवाज अजूनही माझ्या कानी घुमत होता. यामुळे वाचनाकडे माझं लक्ष लागत नव्हतं. थोड्या वेळाने मी पुस्तक बाजूला ठेवलं आणि तसाच झोपी गेलो. सकाळ झाली तेव्हा मी दरवाजा उघडला तर काकू अंगण झाडत होत्या आणि चालताना त्या थोड्याशा लंगडत होत्या. त्यांना त्याविषयी विचारण्याची मला लाज वाटू लागली होती, म्हणून मी थोडा वेगळ्या पद्धतीने त्यांना विचारलं. मी म्हणालो, काकू, रात्री खूपच आवाज येत होता. ती म्हणाली, कशाचा आवाज होता? मी तर शांत झोपले होते. तिच्या या बोलण्यावर मला क्षणभर वाटलं, आपण स्वप्न तर पाहिलं नाही ना? हळूहळू तिने तो विषय टाळला, म्हणून मी तिच्यापासून निघून आलो. दुसऱ्या दिवशी पुन्हा मी मुद्दामहून जागी राहिलो आणि पाहिलं तर काकूंना भेटायला नेमकं कोण येत आहे ते. रात्री अकरा वाजता मला दरवाजा उघडण्याचा आवाज आला. मी खिचे मी खिडकी पा मधून पाहिलं तर तोच कालचा माणूस आज पण मजा घेण्यासाठी आला होता. मला वाटलं, काकूंना या वयात असला छंद म्हणजे अवघडच आहे. पण तिची शारीरिक भूक भागवण्यासाठी ती त्या पुरुषाला बोलवत असेल असं समजून मी नंतर त्यासाठी जागणं सोडून दिलं होतं आणि फक्त अभ्यासाकडे लक्ष केंद्रित.